हा विषय गेळेगावाच्या संदर्भातला आहे आणि विषयाची मांडणी करण्याच्या आधी मी तुम्हाला त्याचे काही घटनाक्रम आणि त्या घटनाक्रमाच्या अनुषंगाने हा पूर्ण विषयाची मांडणी तुमच्या समोर येईल आणि या पत्रकार परिषदेचं कारणही तुमच्या समोर येईल. आपल्याला माहिती आहे कबुलायतदार जमिनीचा प्रश्न, त्यातल्या स्पेसिफिकली मी गेळेगावाच्या संदर्भातला विषय आज आपल्या समोर मांडू इच्छितो. साधारणतः जानेवारी दोन हजार तेवीस पासून आम्ही गेळे गावासंदर्भातला एक स्पेसिफिक रिपोर्ट या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांकडे सातत्याने जमा करत, त्यामध्ये वेगवेगळ्या अनुषंगाने सर्व प्रकारची माहिती होती, कारण की हॅवॉक त्याच्यामध्ये फार होता. कितीतरी वर्ष प्रलंबित विषय असल्यामुळे त्याच्यामध्ये अत्यंत कन्फ्युजिंग वाले सगळे पॉइंट्स होते. कोर्ट केसेसच्या रिलेटेड असलेले विषय, मग त्याच्यामध्ये कोर्टाने त्याच्यामध्ये कोर्ट कोर्ट केसेस काही ठिकाणी संपलेल्या होत्या, तर त्या रिलेटेड कोर्टाच्या ही केस संपलेली आहे अशा संदर्भातले संपूर्ण पुरावे आणि हे संपूर्णपणे डिटेलमध्ये म्हणजे पूर्वीपासूनचे सर्व पुराव्यासकट आम्ही अहवाल जमा केलेले होते. आणि त्याच्यानंतर फायनली सव्वीस जुलै दोन हजार तेवीसच्या एक आंबोली आणि गेळे संदर्भातला एक जमीन कबुलायतदार जमीन वाटपा संदर्भातला एक जी आर आलेला होता आणि त्याची आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळी आम्ही गेळे गाव म्हणून सर्वांना आम्ही सांगितलेलं की ह्या जी आर मध्ये काही त्रुटी आहेत, त्यामुळे त्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा आनंद नको किंवा जे काही सेलिब्रेशन म्हणतात त्या पद्धतीचं आम्ही टाळलेलं होतं. आणि ह्यातल्या त्रुटी ज्या होत्या त्या आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदयांना त्यावेळी कळवलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामधलं वाटपा संदर्भातले डिटेल अहवाल, डिटेल माहिती ही संपूर्णपणे गोळा करण्यात आली. जी काही कुटुंब यादी होत्या त्या कुटुंब यादीमध्ये बरेचसे मयत होते, त्यामधलं सुधारित संपूर्णपणे ग्राम म्हणजे ग्रामस्थाने ग्रामपंचायतीने एकत्र बैठक घेऊन त्यामध्ये सुधारणा केल्या आणि ह्या सुधारणा करून आम्ही संपूर्णपणे पालकमंत्र्यांच्या ते तो अहवाल मांडला. आणि त्यानंतर साधारणतः तीन ते चार बैठका या ह्या संदर्भात या गेळेगावच्या जमीन वाटपाच्या संदर्भात मंत्रालयीन स्तरावरती झाल्या. आणि त्यातली स्पेसिफिक तेरा मार्च दोन हजार चोवीस ची बैठक, आता हे जे आम्ही सांगतोय हा हे जे संपूर्णपणे प्रोसेस जी केली गेली ती आम्ही गेळे गाव म्हणून या संपूर्ण विषयाला लीड करत होतो. ह्याच्यामध्ये प्रशासनाची कुठल्याही पद्धतीची एकही प्रक्रिया त्यांनी केलेली नाही. म्हणजे प्रशासन म्हणून त्यांनी सव्वीस जुलै दोन हजार तेवीस नंतर जे करणं अपेक्षित होतं ते त्यांनी केलेलं नाही. पण पर्यायाने आम्ही ह्या सर्व गोष्टी अभ्यासू पद्धतीने मांडत होतो. आणि त्याच्यानंतर तेरा मार्च दोन हजार चोवीस ची मंत्रालय स्तरावरती सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार रवींद्र चव्हाण साहेबांची इथे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे सर्व वन विभागापासून सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सुचवलेल्या, वन विभागाने सुचवलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटप व्हावं असा एक निष्कर्ष काढण्यात आला. आणि त्याच्यामध्ये निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन अधिक ज्या वनसंज्ञा म्हणून विषय लागलेले आहेत अशा जमिनी आणि त्याची करण्यात येणारी ट्रीटमेंट या संदर्भात चर्चा झाली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संदर्भातले जे अधिकार जे आहेत ते त्या जिल्हाधिकाऱ्यांना तिथे दिलेले आहेत, कारण की ही महाराष्ट्रातली एकमेव अशी असलेली केसेस होत्या, कारण की अशा पद्धतीची कुठलीही पद्धत कबुलायतदार पद्धतीची जमिनी ह्या महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आढळून येत नाहीत. आणि त्याच्यानंतर तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी जे काही अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले त्याप्रमाणे सूचना केल्या आणि ग्रामस्थांनी दिलेल्या प्रस्तावानुसार ह्या जमिनीचं वाटप करावं अशा त्यांनी सूचना दिल्या. चौदा मार्चला लगेच या संदर्भात आचारसंहिता लागली जी अपेक्षित होती, म्हणजे लोकसभेची आचारसंहिता ही अपेक्षित होती. आणि त्यानंतर आपल्याला प्रशासनाचा वेळ काढू कारभार कसा असतो तर आम्ही त्याच्यावरती पर्याय म्हणून आम्ही ग्रामस्थांनी स्वतः त्या संदर्भातल्या सर्व पद्धतीच्या जमिनीच्या मोजण्या करून घेतल्या. ज्या रिझर्व्ह फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्या त्याची आम्ही पूर्णपणे जी काही बाउंड्री करायची असते ती बाउंड्री करून घेतली आणि संपूर्णपणे गावातल्या निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन प्लस वनसंज्ञा अशा जमिनी अशा त्याची पद्धतशीर मांडणी केलेली पूर्णपणे अहवाल तयार केला. आणि हे वारंवार केल्यानंतर सोळा जुलै आपल्याला माहिती आहे सहा जुलैला आपल्या जिल्ह्यातली आचारसंहिता संपली, कारण की तोपर्यंत आम्हाला वाट बघावी लागत होती, कारण की जवळपास एक महिन्याची ती पदवीधरची आचारसंहिता आपल्याला सहा सहा सोळा जुलैच्या जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या वेळी सुद्धा या संदर्भात स्पेसिफिक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले. त्यांनी तेरा मार्चला सुद्धा निर्देश दिलेले होते की तुम्ही ह्या संदर्भातली टाइम बाउंड ऍक्टिव्हिटी आणि तुमचं कशा पद्धतीने तुम्ही वाटप करणार हे तिथे टाइम टेबल तुम्ही जमा करा. तेरा मार्चला निर्देश देऊन, त्याच्या आधी निर्देश देऊन आणि सोळा जुलैला सुद्धा निर्देश देऊन प्रशासन हे त्याच्यापणे त्याच्यामध्ये निष्क्रिय पद्धतीने वागत असल्याचं आम्हाला त्याच्यामध्ये आढळलं. आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की हा जर निष्क्रियपणा तुम्ही जर सोडला नाही तर आम्ही येणाऱ्या सात दिवसामध्ये उपोषणाचा एवढा आम्हाला मार्ग दिसतो, कारण की एकही एन्क्रोचमेंट नसलेलं बरं, जिल्ह्यात हे एकमेव उदाहरण आहे ज्याच्यामध्ये गाव एकत्र येऊन तुम्हाला वाटपाचं पूर्ण त्याचे नकाशासहित संपूर्णपणे जमिनीचं विवरणपत्र सहित हे सर्व देतंय, असं कुठेही जिल्ह्यात उदाहरण नाही. आणि हे करत असताना प्रशासनातर्फे एकही पाऊल ते पुढे आल्याचं आम्हाला दिसले नाही. बरं, हेड ऑफ the district म्हणून पालकमंत्री स्वतः सांगतायत की तुम्ही हे करा, हे करा, हे सातत्याने करा ही गोष्ट. एवढं सांगूनही जर ते लोक काही करत नसेल तर त्यावेळी आम्ही सांगितलं की आम्ही ह्याच्यामध्ये उपोषणाचा मार्ग करणार. आता ह्यामध्ये या उपोषणाच्या माध्यमातनं की का ते करत नाहीयेत, प्रशासन का करत नाहीयेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे, पडद्यामागे ह्याच्या मागे कोण सूत्रधार आहे का, या सर्वांचं जे बुरखा फाडण्याचं जे काम आहे हे पुढच्या ह्या जे काही आमरण उपोषण होईल त्या माध्यमातून होईल. आणि आम्हाला एक अशी अपेक्षा आहे की आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून एखादा अभ्यासात्मक विषय मांडला तर सामान्य माणसाला न्याय मिळण्याचं काम होतं आणि त्यासाठी आपल्या समोर हा विषय आम्ही मांडला.
केव्हा भरणार उपोषणाला?
उद्यापासून, उद्या गुरुवार जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर माझ्या सहित सर्व ग्रामस्थ आहेत, आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
उद्यापासून.
हो,
सात दिवसाची मुदत दिली.
आम्ही सोळा जुलैला दिलेली, कारण की आमच्या समोर पर्याय नव्हता.
किती आहे जमीन?
आपण जर बघितलं असेल तर प्रशासनाला खडसावण्याचं काम हे पालकमंत्र्यांनी त्या डीपीडीसी मध्ये केलेलं होतं की तुम्ही चुकीचं काय करू नये, प्रशासन म्हणून तुमची व्याख्या काय असते हे सांगण्याचं काम त्यांना तिथे केलेलं होतं. आणि हे तुमच्या समोर संपूर्णपणे उघड
नाही, असा जर अकार्यक्षम जर जिल्हाधिकारी असेल आणि पालकमंत्र्यांचं ऐकत नसेल, सत्ता केंद्रात राज्यात तुमची आहे, मग अशा पा- जिल्हाधिकाऱ्यांना इथून उचल मागणी का करत नाही? जमिनीच्या
शंभर टक्के हे विचारलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांवरती कोणाचा दबाव आहे का, तेही प्रश्न मागणी करून वाटप होत नाही.
आता भविष्य.
आम्ही वाटप केलेले नकाशे जरी दिले तरी ते होत नाही. तुम्हाला विषय सांगतो, मी तुम्हाला सांगितलं ना, ह्याच्यामध्ये बरंच कन्फ्युजन करण्याच्या गोष्टी चालू असतात. मुळात जमिनी या दोन प्रकारच्या आहेत. निव्वळ महाराष्ट्र शासन ज्या जिल्हाधिकाऱ्यांना वाटण्याची मुभा आहे, स्ट्रेट अवे ते वाटू शकतात. आणि दुसरी जमीन म्हणजे जी निव्वळ महाराष्ट्र शासन अधिक त्याच्यामध्ये वनसंज्ञा लागलेली आहे, private forest act nineteen seventy फाईव्हचा तो त्याच्यामध्ये लागले. त्याच्यामध्ये तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या मी तारखेचा परत एकदा उल्लेख करतो. त्यावेळी बैठक झाली मंत्रालयात, त्याच्यावेळी मंत्रालय स्तरावरती जे वनचे अधिकारी होते, मला त्यांची नावं नाही माहिती पण त्यावेळी होते, त्यावेळी त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्या जमिनी ह्या कबुलायतदार हा एकमेव इंडिपेंडेंट विषय असल्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या पॉवर्स दिलेल्या आहेत की त्यांनी त्याची स्क्रुटिनी करून त्याचंही वाटप ते करू शकतात. आणि हे त्यांनाही माहिती आहे.
सोळा जुलैच्या बैठकीमध्ये त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं की हो आम्ही ते वाटप करू शकतो. मग ते आता का करत नाहीत
मग घोडं अडलंय कुठे तुमचं?
ते त्याच्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो. तेच सांगतोय ना, त्याच्यावरती ऍक्शन व्हावी, बरोबर आहे. आमचा हे बघा, चांगल्या पद्धतीचा आउटपुट याच्यामधनं बाहेर पडावं त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
सत्तेतील माणसाला जर
अत्यंत त्वेषाने हा विषय मांडतो, लक्षात घ्या. यांना सर्वांना माहिती आहे की आम्ही कधीही आजवर मीडिया समोर ह्या विषयामध्ये आलो नाही.
आला नाही, बरोबर.
मी तुम्हाला एक वाक्य एक स्टार केलेलं होतं की सव्वीस जुलै दोन हजार तेवीस ला ज्यावेळी हा जी आर झाला त्यावेळी आमचे पत्रकार मित्र सन्माननीय अमोलजी इथे आहेत.
म्हणजे
मी त्यांना बरोबर बारा वाजता फोन केलेला की अशा पद्धतीचा जी आर होतोय.
काय होती?
मी तुम्हालाही फोन ट्राय केलेला. मी त्यावेळी त्या प्रसंगी उपस्थित होतो आणि ते वाचल्यानंतर साहेबांनाही मी सांगितलं आणि यांना सर्वांना सांगितलं की पेढे वाटू नका, याच्यामध्ये त्रुटी आहे, लक्षात घ्या.
हा.
आम्ही ह्या त्वेषाने हा विषय मांडतोय. आमचं माझं इंटेन्शन काय माहितीये का की हे वाटप व्हावं, कारण की होऊ शकतं का, तर होऊ शकतं. ग्रामस्थांमध्ये एकी आहे का, तर हो एकी आहे. समसमान पद्धतीने होऊ शकतं का, तर आहे, हे होऊ शकतं. कसं होऊ शकतं हेही डिटेलमध्ये आम्ही दिलं.
राणेंचा दबाव आहे का?
एक मी तुम्हाला विषय सांगतो, तुम्हाला मी फार म्हणजे मी छोटा कार्यकर्ता आहे, मी तुम्हाला विषय हा सांगतोय की तो नव्याण्णवचा तुम्ही विषय मांडताय, दोन हजार तेवीस ला जुलैमध्ये हा विषय महाराष्ट्र शासन स्तरावरती सॉर्ट आउट झाला. जे मंत्रिमंडळाने जे करायचं असतं ना ते त्यांनी त्यांचं केलं.
जिल्हा
आता खालचं इम्प्लिमेंटेशनचा विषय हो, इम्प्लिमेंटेशन मध्ये आम्ही इनपुट देतोय ना, मग ते करा.
तो जी आर बदलला,
बरं, head head of the district तुम्हाला सांगतायत की करा, त्याही वेळी होत्या आणि आम्ही त्याही वेळी सांगितले.
जी आर बदलला.
मी सांगून किंवा आपण हे करून होणार नाही, आउटपुट निघत नाही ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दोन मिनिटं लोंढे साहेब, मी मी सांगतो ना, आउटपुट जर निघत नाही तर तो माणूस इफेक्टिव्ह नाही हे समजतं, लक्षात घ्या.
असं कसं नागरिक म्हणून तुम्ही तुम्ही ग्रामस्थ शेतकरी म्हणून म्हणायलाच पाहिजे ना. हो, मग मग लोकांच्यावर अन्याय होतो, सत्तेत असूनही मग गोरगरिबांना हा विचारणार नाही ना, मग असं कसं काय ठेवता तुम्ही?
मला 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 एक सांगा, मला एक
हा दुसरा अन्याय आहे. हा गेल्यापुरता झाला अन्याय, पण जनतेवर अन्याय होतो तो जर काम करत नसेल तर.
मग त्याच्यासाठीच आम्ही बसतो, मग त्याच्यासाठीच त्याच्यासाठीच आम्ही बसतो.
नियोजनच्या बैठकीमध्ये खडसावला हा हे
हा, मग असा माणूस कोणाला घेणार नाही की मध्ये त्या बाहेर बसून ठेवणार.
पालकमंत्र्यांना
हे बघा, आपण विषयाला डायल्यूट करतोय. मी माझी एक सायंटिफिक विषय होता ना तो मांडला. अजून ह्याच्यावरती टेक्निकली जर काही प्रश्न असतील तर मला विचारा.
गावडे साहेब, हे हे उपोषण तुमचं हो गावडे साहेब,
किती जमीन आहे ती? हो, अं, जमीन किती आहे घ्यायची?
काय म्हणता?
किती हेक्टर जमीन आहे? महसूलची किती आणि फॉरेस्टची किती?
Two two eighty nine hectare ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि थ्री सिक्स्टी फोर हेक्टर जमीन, दोनशे एकोणनव्वद हेक्टर ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि तीनशे चौसष्ट हेक्टर जमीन, मी पाच दहा पाच दहा इथे तिथे फिगर चुकत असेल तर माझी, ती हा ती महाराष्ट्र शासन अधिक वनसंज्ञा.
दोनशे दोन हजार हम्म. हम्म. महाराष्ट्राने वनसौदा त्याला. आणि कुटुंब किती आहे?
ह्याच्यामध्ये टोटल शासनाने जे स्थापित केलेले कुटुंब होते ते दोनशे चौऱ्याहत्तर होते.
हम्म.
मग त्याच्यामध्ये आता शासन म्हणतंय टू सिक्स्टी नाईन, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही मयत आम्ही ग्रामपंचायतीने आम्ही संपूर्णपणे ग्रामस्थांनी जी लिस्ट काढली आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही मयत असतील ते सोडून टू सिक्स्टी नाईन आणि टू फिफ्टी नाईन आहेत, टू फिफ्टी नाईन आहेत आजच्या डेट. त्याचाच प्रश्न शोधण्यासाठी आता बसणार आहोत.
हे उपोषण तुमचं कधीपर्यंत चालणार?
आमरण उपोषण.
उद्या
हेड जे प्रशासन म्हणून याचे हेड आहेत ते कलेक्टर आहेत, लक्षात घ्या.
मुख्य कलेक्टर.
पॉवर्स जे आहेत त्या जी आर तर्फे या पॉवर एम्पॉवर कोणाला केलंय तर डिस्ट्रिक्ट कलेक्टरला केलंय, तेच इम्प्लिमेंटेशन करणार.
मुख्य मागणी काय?
जर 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 आमच्या पालकमंत्र्यांना जर एम्पॉवर केलं असतं ना तर इतक्यात हा विषय झाला असता.
गावडे, मुख्य मागणी काय उद्याच्या उपोषणात?
आमची मुख्य मागणी हीच आहे की जो अहवाल आम्ही ग्रामस्थांनी जमा केलेला आहे शासनाकडे, शासनाकडे जो अहवाल जमा केलेला आहे त्याप्रमाणे त्याचं वाटप व्हावं समसमान पद्धती. कसा असतो विषय की प्रत्येकाच्या अंडरस्टँडिंग प्रमाणे तो तो व्यक्ती, मी माझा विषय सांगतो, मला त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही एखादी विषय सुरुवात करतो ना त्यावेळी आम्हाला माहिती असतं की हा विषय बाबा काय, कशा पद्धतीने टेक्निकली काय. मी ह्या विषयातर्फे माझी जी भूमिका होती तुम्हाला मी मांडली.
आता
जे जो न्याय आहे तो आम्हाला मिळाला. न्याय म्हणजे काय की वाटप.
समसमान तुमचं वाटप आहे
त्या वाटपावर शिक्का मोडतो.
वाटपावर.